अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कलियुगामध्ये अनेक लोक आज स्वामी भक्त बनत आहेत, पण महाराजांचीच भक्ती इतक्या वेगाने का वाढते आहे असे प्रश्न अनेक जण विचारतात आणि हा प्रश्न साहजिकच आहे. महाराजांचीच भक्ती का इतकी वाढत आहे, इतर देव नाहीत का? तर सत्य एकच आहे की फक्त भक्तांची श्रद्धा ज्या देवावर अधिक असते त्या देवाचा अनुभव त्यांना लवकर येतो. कलियुग हे संघर्ष आणि अडचणींचे युग आहे आणि अशा या काळामध्ये लोकांना जलद कृपा करणारे, भक्तांचे रक्षण करणारे आणि कर्मकांडाशिवाय सहज साध्य असतात असे गुरु आवश्यक असतात आणि महाराज याच गुणधर्मांसाठी ओळखले जातात. म्हणूनच आज त्यांच्या भक्तांची संख्या झपाट्याने वाढत आहे. कलियुगामध्ये माणूस हा सतत तणाव, दुःख आणि अनिश्चिततेचा सामना करत असतो. अशा परिस्थितीमध्ये महाराजांसारख्या गुरूंचे महत्त्व आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आजच्या युगामध्ये लोकांना मानसिक तणाव, नोकरीची अस्थिरता, आर्थिक संकटे, कौटुंबिक कलह आणि आरोग्य समस्या जास्त भासत आहेत. असे असताना लोकांना एक आधार हवा असतो जो त्यांना मानसिक शांतता देईल. आज लोकांकडे पैसा, सत्ता, प्रसिद्धी आणि भौतिक सुखसंपत्ती आहे, पण आत्मिक समाधान नाही. महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभय वचनच दिलेलं आहे की भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वासच भक्तांची संख्या वाढवत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. दत्तभक्ती ही कलियुगामध्ये विशेष प्रभावी मानली जाते. म्हणूनच महाराजांच्या भक्तांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहे. महाराजांची कृपा ज्यांना लाभली त्यांचे अनुभव ऐकून अनेक लोक भक्तीच्या मार्गावर येतात. आजही लोक स्वामींच्या चमत्कारांचे अनुभव घेत आहेत. भक्तांच्या अडीअडचणी दूर होत आहेत. आजारी माणसं बरी होत आहेत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज घडत आहेत. हे अनुभवच श्रद्धा दृढ करतात. महाराजांनी नेहमीच साध्या शब्दांमध्ये जीवनाचे तत्त्वज्ञान सांगितले. त्यांची शिकवण ही कोणत्याही कठीण कर्मकांडाशिवाय फक्त नामस्मरण, श्रद्धा आणि सेवा यावरच आधारित आहे. त्यामुळे कुठल्याही सामाजिक स्तरातील व्यक्ती सहज त्यांचे भक्त बनतात. महाराजांचा भक्तीचा मार्ग हा अत्यंत सोपा पण प्रभावी आहे. महाराजांच्या भक्तीमध्ये कठीण नियम नाहीत. कोणत्याही वेळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही कृपा प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ हे नाम अत्यंत शक्तिशाली आहे.
कोणतीही अडचण असो, भक्तांनी हे जपले की मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. त्यामुळे अनेक लोकांना नामस्मरणाच्या शक्तीने स्वामींशी अधिक अधिक जवळीक साधता येते. संकटातून बाहेर पडण्यासाठी लोक आध्यात्मिक मार्ग शोधत आहेत. स्वामींच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात असे अनुभव भक्तांना आलेले आहेत. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा महाराजांचे नुसते नाव जरी घेतले तरी मार्ग सापडतो असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. लोकांना सांसारिक गोष्टींमध्ये समाधान मिळत नाही, त्यामुळे ते आज आध्यात्मिक मार्गाकडे वळत आहेत. स्वामी महाराजांची उपासना कठीण नाही, ती कोणत्याही वयोगटातील कोणत्याही परिस्थितीत असलेल्या व्यक्तीला सहज करता येते. फक्त स्वामींचे नाव जरी घेतले तरी त्यांच्या कृपेचा अनुभव मिळतो. काही देवतांची उपासना करण्यासाठी कठीण नियम, पूजा विधी आणि विशेष ज्ञान लागते, पण महाराजांची उपासना कोणालाही सहज करता येते. महाराजांनी कधीच कर्मकांडाला महत्त्व दिले नाही, फक्त नामस्मरण, श्रद्धा आणि गुरुकृपेला महत्त्व दिले. त्यामुळे लोकांना मंत्र, मोठ्या यज्ञ होमाशिवाय सुद्धा त्यांची कृपा मिळू शकते. ही भावना त्यांच्यामध्ये अधिक लोकांना त्यांच्या भक्तीमध्ये जोडते. हा साधेपणा आणि सहसा लोकांना त्यांच्याकडे अधिक आकर्षित करतो. गुरुच भक्तांना ईश्वराशी जोडतो आणि महाराज हे सर्वोच्च सद्गुरू आहेत. स्वामी महाराज हे स्वतः त्रिमूर्तींचा शक्तींचा अवतार असून तेच अंतिम गुरु आहेत. भक्त हे स्वामींना आपले गुरु मानतात आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे चालतात. म्हणूनच महाराजांची भक्ती केवळ उपासना नाही, तर ती एक जीवनशैली बनलेली आहे. महाराजांचे उपदेश जीवनामध्ये लागू केले तर कोणत्याही संकटातून मुक्ती मिळते असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. पूर्वी महाराजांची महती प्रामुख्याने संत, गुरु आणि ग्रंथांच्या माध्यमातून पसरायची, पण आता सोशल मीडिया, यूट्यूबचे व्हिडिओ यामुळे महाराजांचा महिमा जगभर पसरलेला आहे. त्यामुळे नवीन पिढी ही स्वामींच्या शिकवणीशी जोडली जात आहे. भक्तांच्या अनुभव कथामुळे नव्या भक्तांची वाढ होत आहे. स्वामींवर आधारित पुस्तके, प्रवचने आणि भक्तिगीते मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध होऊन लोकांना त्यांच्याकडे आकर्षित करत आहेत. महाराज हे साक्षात दत्त अवतार मानले जातात. दत्त संप्रदायानुसार गुरु हेच ईश्वर असतात आणि त्यांच्या कृपेने मोक्षप्राप्ती सहज होते. त्यामुळेच अनेक भक्त स्वामींना ईश्वर स्वरूप मानून त्यांची निष्ठेने पूजा करतात. आज भारतभर आणि परदेशातही महाराजांची मंदिरे, मठ, केंद्र मोठ्या प्रमाणावर निर्माण होत आहेत. हे सर्व केंद्र भक्तांना एकत्र आणतात आणि त्यांच्यामध्ये श्रद्धा वाढवतात. आजच्या काळामध्ये लोकांना प्रत्यक्ष आधार हवा आहे.
प्राचीन काळामध्ये लोक ईश्वराच्या उपासनेमध्ये गढून गेले होते, कारण त्यांच्या जीवनशैलीमध्ये साधना शक्य होती. पण आजच्या कलियुगामध्ये लोकांना लवकर कृपा आणि त्वरित मार्गदर्शन हवे असते. महाराजांचे त्वरित मार्गदर्शन अनेक अनुभव लाखो लोकांनी, भक्तांनी घेतले, त्यामुळे ते त्यांच्याकडे इतर लोकही सहज आकर्षित होतात. कलियुगामध्ये महाराजांची भक्ती प्रचंड प्रमाणात वाढत आहे, पण कारण त्यांच्या कृपेचा अनुभव त्वरित मिळतो. त्यांच्या उपासनेसाठी कोणत्याही कठीण कर्मकांडाची गरज लागत नाही आणि ते कोणालाही सहज स्वीकारतात आणि त्यांना संपूर्णपणे शरण आलेल्या भक्ताचा योगक्षेम ते स्वतः पाहतात. कलियुगामध्ये स्वार्थ, अहंकार आणि दिशाभूल करणारी माहिती वाढली आहे. अशा परिस्थितीमध्ये मार्ग कोणता हे सांगणारे सद्गुरू आवश्यक आहेत. महाराज हे अशाच खोट्या मार्गांपासून दूर नेऊन आपल्याला खरे आत्मज्ञान देतात. आजच्या या धावपळीच्या जीवनात लोकांना सहज साधना हवी आहे. महाराजांनी कठीण तपश्चर्या करण्याऐवजी साध्या नामस्मरणाने भक्ती करायला सांगितली, म्हणून सुद्धा त्यांची भक्ती वाढत आहे. महाराज हे फक्त आध्यात्मिक मार्गदर्शक नाहीत, तर ते प्रत्येक समस्येचे निराकरण करणारे गुरु आहेत. आरोग्य, व्यवसाय, नोकरी, कौटुंबिक अडचणी, कोणतेही संकट असो, स्वामींच्या कृपेने मार्ग निघतो असे लाखो भक्तांचे अनुभव आहेत. महाराजांची शिकवण ही कोणत्याही एका विशिष्ट जाती धर्मासाठी किंवा समाजासाठी मर्यादित नाही. म्हणूनच आज विविध जाती धर्मातील लोकसुद्धा त्यांची भक्ती करतात. महाराज हे पूर्ण दत्तावतारी म्हणजेच त्रिमूर्ती स्वरूप आहेत. म्हणजेच त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची शक्ती एकवटलेली आहे. त्यामुळेच लोक त्यांची मनोभावे पूजा करतात. कलियुगामध्ये लोकांना संकटामधून बाहेर पडायचे आहे, समाधान हवे आहे आणि एक खंबीर आधार हवा आहे. महाराजांची शक्तिशाली कृपा, त्यांची शिकवण, त्यांचे अनुभव आणि त्यांची सोपी भक्ती यामुळेच कलियुगामध्ये स्वामी भक्तांची संख्या प्रचंड वेगाने वाढत आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. स्वामी कृपेने सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि स्वामींची कीर्ती सर्वदूर पसरो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.